जंगलातील प्राणी भुकेनं व्याकुळ झाले की ते माणसालाही खायला मागे पुढे बघत नाहीत. मात्र अशात अलीकडेच एका सापाचा हृदयावरून टाकणारा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय, ज्या स्वतःची शेपूट गिळून टाकताना दिसतोय. पुढे जे घडलं त्यानं तुम्ही थरकापून व्हाल. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये एक साप मोकळ्या रानात जमिनीवर लोळत असल्याचं दिसतंय. तो भुकेनं व्याकुळ झालेला दिसतोय. व्हिडिओमध्ये एक साप दुसऱ्या एका सापाची शेपूट गिळताना दिसतो. त्याला पाहून असं वाटतं की तो दुसऱ्या सापाला गिळत आहे. पण पुढे व्हिडिओ जाताच आज धक्कादायक बाब समोर येते की खरं तर हा साप दुसऱ्या कुणालाही नाही तर स्वतःची शिकार करत असतो. व्हिडिओमध्ये दिसतंय की साप स्वतःच्या शेपटीला गिळून टाकत आहे. हे दृश्य सर्वांसाठी फार धक्कादायक असून त्याच्या व्हिडिओनं इंटरनेटवर सर्वांना हादरून सोडले. दरम्यान सापाचा व्हिडिओ the टार्क सल नावाच्या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलं आहे की मी हे पहिल्यांदा पाहिले. व्हिडिओला आतापर्यंत लाखो व्ह्यूज मिळाले असून हजारो युजर्सनं कमेंट करत त्यावर आती आपल्या प्रतिक्रिया केल्या आहेत. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं ते कमेंट नक्की करून सांगा.